मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आज बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा केले गेले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला असतील, घटस्फोटी महिला असतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. पण महाराष्ट्र राज्य शासनाकडून दिव्यांग लाभार्थ्यांवर अन्याय सुरूच ठेवलेला आहे. काय आहे नवीन अपडेट जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. बघा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्या समोर जेव्हा येतात ना, तेव्हा तुम्ही लोक करता काय की व्हिडिओ शेअर करत नाही, त्यामुळे खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचतच नाही आणि लाभार्थ्यांना याचा लाभ सुद्धा होत नाही आणि झालेला सुद्धा नाही. मित्रांनो, डोळे बंद करून बसलेले हे महाराष्ट्र राज्य सरकार दिव्यांग लाभार्थ्यांवर अत्याचार अजूनही सुरूच ठेवलेला आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत, अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज सुद्धा 1500च आलेले आहेत. तुम्ही बोला सर आम्हाला 2500 आले. सर तुमचा प्रश्न वेगळा आहे. ज्या लाभार्थ्यांना 1500 आले त्यांचा दोष काय आहे? महाराष्ट्र सरकार नेहमी काही ना काही स्टेटमेंट शोधून काढत असते. या महिन्यामध्ये 20 तारखेला पेन्शन जमा झाली, सांगितलं काय, तांत्रिक अडचणी असल्या कारणामुळे आम्ही दिव्यांगांना पेन्शन वेळेवर देऊ शकत नाही, सगळ्यांना एकदाच आम्ही देऊ. आणि बऱ्याचशा व्हिडिओमधून अशी माहिती दिली गेली आहे मित्रांनो की आधार कार्ड बेसवर दिव्यांग लाभार्थ्यांना लाभ द्यावा. मग UDID KYC ची आवश्यकता काय आहे? जर आधार कार्ड बेसिसवर जर 2500 पेन्शन तुम्हाला द्यायचीच आहे तर लाभार्थ्यांच्या KYC चा तुम्हाला काय घेणं देणं आहे किंवा संबंध आहे तरी काय? माझे बरेचसे असे सबस्क्रायबर आहेत की त्यांनी वेळोवेळी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, UDID KYC केलेला आहे, मोबाईल नंबर, आधार कार्ड, बँकेशी सगळं काही व्यवस्थित असून सुद्धा फक्त 1500 रुपये तुम्ही देता. मग उशिरा पेन्शन जमा करण्यामागचं कारण काय आहे हा प्रश्न तुम्ही कधी कोणाला विचारलाय का? ज्या लोकांना 1500 रुपये आले तोंड बंद करून बसले आहात तुम्ही. तुम्ही लोक करता काय, व्हिडिओ आल्यानंतर बघून मोकळे होता, इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करतच नाही. व्हिडिओ तोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार नाही, वरच्या लोकांपर्यंत जोपर्यंत तुम्ही शेअर करणार नाही तोपर्यंत असाच अत्याचार, अन्याय दिव्यांग लाभार्थ्यांना सोसावा लागणार आहे, भोगावा लागणार आहे.
या महिन्यामध्ये 2 ते 3 वेळा शासन निर्णय आला, कारणे सांगितले 50% केवायसी पेंडिंग आहे. ही आहे का तुमची 50% पेंडिंग केवायसी? कोणाची केवायसी झालेली आहे, कोणाची नाही झाली बघत बसत नाही तुम्ही लोक. मला माहिती आहे सरकार लोक असेच असतात, वरवर डॉक्युमेंट्स चाचपळतात आणि आला असेल तर ठीक आहे, नसेल तर सोडून देतात. पण ज्या लोकांची खरोखरच डॉक्युमेंट्स आणि केवायसी सर्व काही इन्फॉर्मेशन अपलोड केली गेली आहे, अशा तरी लाभार्थ्यांना तुम्ही 2500 रुपये दिले आहेत का? ज्या लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स किंवा केवायसी नाही केले अशा लोकांना सुद्धा 2500 आले. मग इथे खरा लाभार्थी या योजनेपासून वंचित होत आहे आणि दर महिन्यामध्ये 4000, 5000, 4000, 5000 लाभार्थी कमी होत आहेत. काही कारण नसून सुद्धा हे सरकार झोपीचं सरकार आहे की काय हा प्रश्न पडत आहे. मला पण माहित आहे की तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवणार नाही, कारण तुम्ही स्वार्थाने व्हिडिओ बघता. तुम्हाला मिळाले काय नाही मिळाले काय, इतर लाभार्थ्यांचा तुमच्या मनामध्ये आजपर्यंत कधी विचार आला नाही आणि भविष्यात सुद्धा येणार नाही. मग तेव्हा तुमच्यावर जेव्हा अत्याचार किंवा अन्याय होईल ना, त्या दिवशी तुम्ही तोंड उघडणार, तोवर तुम्ही तोंड उघडणारच नाही. तांत्रिक अडचण, तांत्रिक अडचण, किती अडचण सरकारने या महिन्यामध्ये निर्माण केली आहे हे सगळ्यांनीच बघितलेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहेत हे मला कमेंटच्या मार्फत कळवा. आणि आपला एक व्हॉट्सअप समूह सुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप समूहाची लिंक इथे मी शेअर करेन. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड व्हायचं आहे. ज्या ज्या लोकांना 1500 रुपये आलेले आहेत अशा लोकांची यादी तयार करून आपल्याला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडे सोपवायची आहे. नेहमी दोष हे लोक वर बसून तहसील कार्यालयातल्या पदाधिकाऱ्यांना देत असतात, म्हणून हे सगळे काही प्रॉब्लेम दिव्यांगांना फेस करावे लागत आहेत. मी घेतो रजा. जय हिंद, वंदे मातरम.